Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी नारळ आणलेला होता आणि तुम्हालाही नारळ काढायला कंटाळा येतो का, म्हणजे किचकट वाटतं का? तर मी काय करते की अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवून देते आणि नंतर काढते. खूप पटकन निघतो, अगदी चमच्याने थोडासा हे केलं की लागलीच निघून जातं. तर कंटाळवाणं काम अगदी पटकन होऊन जातं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर राजला खायची होती इडली आणि वडा, तर त्याने नाश्त्यात आणलेला होता आज इडली वडा, बाहेरूनच आणलेला होता. नाश्ता फस्त केला आणि मस्त निवांत बसलो होतो. म्हटलं चला आता स्वयंपाकाची वेळ झाली आहे, स्वयंपाकाला किचनमध्ये जाऊया म्हटलं. ह्या केसांचं काय करावं तेच मला कळत नाही. इतकं आता उष्णता वाढली ना, खूप गरम होत असतं आणि उन्हाळ्यात गरमी होते आणि पावसाळ्यात केस वाढत नाही, असं काहीतरी होत असतं माझं. चला म्हटलं आता किचनकडे वळूया. तर आज ना स्वयंपाकात आपण काय करणार आहे की पटकन असा झटपट होणारा, कारण खूप उष्णता वाढली, इतकं गरम होतं की किचनमध्ये आणि गॅसजवळ तर खूपच गरम होतं अजून गॅस चालू असल्यामुळे. तर पटकन करता येईल असं आपण काहीतरी आज करणार आहोत. तर या ठिकाणी मी डाळ भात करणार आहे आणि ऑनियनचा पराठा करणार आहे. तर मी आता सगळं असं डब्यामध्ये ठेवून घेत असते, कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरे, म्हणजे तो खूप जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. या ठिकाणी काढून घेते. आता हिरवी मिरची काढलेली आहे, लाल मिरची काढलेली आहे मी 2 ते 3, टोमॅटो काढून घेतलेला आहे. आणि इकडे आपण मूग डाळ घेणार आहोत. मूग डाळ आणि त्यामध्ये अगदी 2 चमचे फक्त आपण तुरीची डाळ घालणार आहोत. मूग डाळीचंच आपण आज वरण करणार आहोत. तर काढून घेते आता डिशमध्ये आणि तिला स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने, थोडं पाणी घालून राहू देते, म्हणजे मग पटकन शिजते पण. तर या ठिकाणी आता काढून घेतले. त्यानंतर आता आपण फोडणी देणार आहोत. कुकर गॅसवर ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. तेल चांगलं तापत आलं की त्यामध्ये जिरे घालायचे, मोहरी घालायची 1-1 चमचा. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण आता हिरव्या मिरच्या घालूया. 2 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहे. त्यानंतर लाल मिरच्या घातल्या आहे. ते लाल मिरचीचा देठ आपल्याला काढायचं नाही आहे, नाहीतर मग त्यातल्या ज्या बिया असतात ना त्या आपल्या वरणात जातील आणि ते काही चांगलं लागत नाही. त्यानंतर त्यामध्ये घातले आलं लसूणची पेस्ट, नंतर हळद घातलेली आहे अर्धा चमचा. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. चिमूटभर हिंग घातलं होतं आणि टोमॅटो कट करून घातलेला आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. डाळ धुवून ठेवलेली होती आपली स्वच्छ, तर त्यानंतर डाळ घालायची त्यामध्ये. असं केलं ना की पटकन होऊन जातं, नाही तर आधी डाळ शिजवा नंतर मग फोडणी द्या, तर असाही टेस्ट सेम येतो अगदी, काही फरक पडत नाही. त्यानंतर आता डाळ धुवून घातलेली आहे, परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला डाळ शिजायला जेवढं पाणी लागेल आणि वरण किती घट्ट पाहिजे आपल्याला त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे त्यामध्ये. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गॅस कुकरचं झाकण बंद करून आपण 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहोत. त्यानंतर इकडे मला आता डाळ भातसोबत खायला मिरची करायची होती आणि बटाटा पण घेतलेला होता मी एक. तर हे जे मिश्रण केलेलं आहे ना तो पण एकदा आधी व्हिडिओ टाकलेला आहे मी. तर आपला जो टिक्का मसाला असतो ना त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालायचं आणि त्याचं घोळ तयार करून घ्यायचं आणि त्यामध्ये मिरची आणि बटाटा घोळून मस्त अशी भजी तयार करायची. खूप छान लागते ही भजी. म्हणजे नेहमीची जी आपण डाळीच्या पिठाची करतो ना त्यापेक्षा थोडीशी वेगळी लागते आणि टेस्टी पण लागते, खायला छान लागते. यामध्ये आपण कुठलेही व्हेजिटेबल्स घालू शकतो, म्हणजे फ्लॉवर घालू शकतो, परत पत्ताकोबीचं पण आपण करू शकतो. तर या ठिकाणी आता बघा आपले भजी पण रेडी झालेली आहे. डाळ पण शिजून गेलेली आहे एका बाजूला, मस्त घट्ट अशी डाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि टेस्ट पण सेम येतो, काही फरक पडत नाही. नक्की ट्राय करा. आणि किचनमध्ये खूप वेळ आपल्याला थांबावं लागत नाही. त्यानंतर राजला लागली होती भूक आणि त्याला थोडंसं डाळ भात वाढून दिलं होतं मी. आणि त्यानंतर मग म्हटलं पराठा करून तुला देते, तोपर्यंत हे खा म्हटलं. तर इकडे आता आपण कांदा कट करून घेणार आहोत, उभा बारीक कट करायचं आहे आपल्याला पराठ्यासाठी. त्याला मोकळा करून घेणार आहे मी कट करून झाल्यानंतर, म्हणजे मग आपल्याला पराठ्यात टाकायला सोपं पडेल, तो बाहेर निघणार नाही लाटताना. तर या ठिकाणी आता कांदा कट करून घेतला आहे. त्यानंतर इकडे एक बाउल घेतलं आहे, त्यामध्ये दही घातलं आहे 1 चमचा. त्यामध्ये आपल्याला लसणाची पेस्ट घालायची आहे, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. जिरे घालायचं आहे अर्धा चमचा, धणेपूड घालायचं आहे 2 चमचे. त्यानंतर हळद घालायची अर्धा चमचा आपल्याला आणि लाल तिखट टाकायचं आहे त्यामध्ये. नंतर थोडासा काळा मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा असेल तर ओवा पण आपण घालू शकतो अर्धा चमचा. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ देखील घातलेलं आहे आपण चवीनुसार, व्यवस्थित त्याचा गोळ तयार करून घ्यायचा आहे. नंतर एक लाटी घ्यायची आपल्याला कणिकची आणि ती अशी लांबसर आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे ते मिश्रण आपल्याला त्यावर लावायचं, व्यवस्थित पसरवता येईल आपल्याला. तर या ठिकाणी आता ही लांबट अशी पोळी लाटून घेते मी. त्यानंतर त्यावर जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकायचं 1 ते 1.5 चमचा आणि ते हाताने व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आपल्याला. टेस्ट पण खूप छान येतो फ्रेंड्स आणि करायलाही सोपं आहे, पटकन होऊन जातो. त्यानंतर यावर आपण आता कांदा घालणार आहोत. खूप जास्त कांदा आपल्याला घालायचा नाही, खूप बाहेर येईल नाहीतर. तर या ठिकाणी आता कांदा टाकून दिलेला आहे, लाटून घ्यायचा व्यवस्थित सगळ्या बाजूने.
तर या ठिकाणी बघू शकता, व्यवस्थित लाटून घेते सगळ्या बाजूने आणि आता मस्त आपण तव्यावर त्याला शेकून घेणार आहोत. साजूक तूप लावून दोघं बाजूने खरपूस मस्त खमंग असा हा ऑनियन पराठा खूप छान लागतो. तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकतात किंवा असाच खायला नाश्त्यामध्ये दिला तरी छान लागतो. तर या ठिकाणी बघा, आता मस्त असा गरमागरम पराठा रेडी झालेला आहे. आतून पण मसाला सगळीकडे व्यवस्थित गेलेला असतो, त्यामध्ये खूप छान लागतो. त्यानंतर दुपारून जायचं होतं राजला स्विमिंगला. रोजचं आता काम लागून गेलेलं आहे ते थोडे दिवस अजून, कारण 2 महिन्याचाच लावला आहे त्याचा क्लास. आणि त्याची इकडे चाललेली होती घाई स्विमिंगला जाण्यासाठी, सगळी तयारी चालतच करत होता तो फ्रेंड्स. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच ब्लॉग बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.